Goa Mapsa येथील पेंडम स्टेडियममध्ये राष्ट्रीय किकबॉक्सिंग स्पर्धा दिनांक चोवीस जुलै ते अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पार पडली. सदर स्पर्धेमध्ये भारताच्या तीस राज्यातून सुमारे नऊशे एकोणचाळीस खेळाडूंनी एक हजार आठशे एकोणनव्वद क्रीडा प्रकारात आपला सहभाग नोंदवला होता. महाराष्ट्राच्या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत तेहतीस सुवर्ण प्रथम क्रमांक तर तामिळनाडू तेवीस सुवर्ण व पंजाब अठरा सुवर्ण असे अनुक्रमे दुसरा व तिसरा क्रमांक पटकावला आहे. नेहमीच प्रकाश झोतात असणारी वसई विरारची सुवर्णकन्या bhargavi sankhe हिने महाराष्ट्राच्या प्रथम क्रमांक मिळवण्यामध्ये सिंहाचा वाटा उचलला आहे. bhargavi sankhe हिने सिनियर कॅटेगरी खेळताना point fight, light contact, musical hard style तसेच टीम पॉइंट फाईटमध्ये एकूण चार सुवर्णपदक पटकावली आहेत. आशियाई सुवर्णपदक विजेती bhargavi sankhe हिची पुन्हा एकदा कंबोडिया येथे दिनांक सहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या एशियन किक बॉक्सिंग चॅम्पियनशिप स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्यासाठी वेस्ट बंगाल इथे वॉको इंडिया आयोजित सराव शिबिरात आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक मार्गदर्शनाखाली ती सराव करण्याची संधी तिला मिळाली आहे. तिच्या या यशाबद्दल तिचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
From Meghalaya, blue corner. Meghalaya Abhin Chibda from Telangana, red corner. Nongtu Blue from Meghalaya, blue corner.
Telangana, Tarun, red corner. Sagar Bari, West Bengal. Sagar, West Bengal.